फ्रेंड्स, आज आपण आलो आहोत कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या आपल्या द्वारकादास श्यामकुमार यांच्या शॉपला व्हिजिट देण्यासाठी. यांच्या शॉपमध्ये आता लग्न सराईचे खूप छान छान आपल्याला आहेरांच्या साड्या तसेच आपल्या वेडिंगच्या साड्या वगैरे सर्व अवेलेबल होणार आहे.
तर आता हा पुढचा जो पॅटर्न बघतोय आपण, हे आहे धनलक्ष्मी सिल्क. हे पण एकदम तुम्हाला सॉफ्ट फॅब्रिक येणार. त्याचबरोबर ह्याचं पण पदर बघितला तर असा फॅन्सी पदर येणार. त्याचबरोबर ह्याच्या ब्लाऊजला सुद्धा ऑल ओव्हर बुट्टी आहे. त्यामुळं ह्याच्यात पण तुम्हाला एकदम वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळतील. ह्याचं फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे. तर ह्याची ऑफर आहे 900 रुपयाला जोडी आपल्याकडे.
900 रुपयाला जोडी.
हा, 900 रुपयाला जोडी. ह्याच्यात पण तुम्हाला वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळतील. या ऑफर सोबत तुम्हाला 3% कॅशबॅक पण बघायला मिळेल.
कॅशबॅक पण भेटणार आपल्याला.
हो.
ओके, खूप छान आपले लग्न सराईमध्ये ऑफर लावलेले आहे आणि त्यामध्ये कलर किती आहेत?
सहा सातचा असं बंडलच आहे. वेगवेगळे असे कलर्स, वेगवेगळे असे डिझाईन्स भरपूर बघायला मिळतील. प्रत्येक डिझाईन मध्ये असं सहा पाच सहा कलर मॅचिंग तुम्हाला बघायला मिळेल. प्रत्येक कलर सगळे असे दाखवलेले आहेत आणि ह्याच्यात ह्याची ऑफर म्हणजे 900 रुपयाला जोडी.
900 रुपयाला जोडी. ओके, धनलक्ष्मी.
हा, धनलक्ष्मी सिल्क.
लग्न सराईनिमित्त खूप छान आपलं द्वारकादास श्यामकुमार कोल्हापूर गांधीनगर ह्या एरियात आपल्याला ऑफर भेटलेले आहे. धनलक्ष्मी हे आपल्याला भेटणार आहे 900 रुपयाला जोडी.